अभिनेता सिद्धार्थ जाधव हा मराठी कलाविश्वातील एक लोकप्रिय अभिनेता आहे. अनेक सिनेमांमध्ये त्याने काम केलं आहे. मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या सिद्धार्थने प्रचंड मेहनत आणि टॅलेंटच्या जोरावर या कलाविश्वात स्वतःचं स्थान हे निर्माण केलं आहे. मराठीबरोबरच त्याने बॉलिवूडमध्येही स्वतःचे नाव कमावले आहे. अभिनयाबरोबरच सिद्धार्थ त्याच्या दिलखुलास व्यक्तिमत्वासाठी देखील ओळखला जातो. सध्या सिद्धार्थ जाधवचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच शेअर होत आहे. कालपासून mumbai आणि उपनगरीय परिसरात मुसळधार पावसाने धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचल्याचे चित्र दिसत आहे. पण या मुसळधार पावसातही mumbai police मात्र त्यांचं कर्तव्य पार पाडत आहेत. मुंबईकरांच्या सेवेसाठी तत्पर असणाऱ्या या पोलिसांचे सिद्धार्थने आभार मानले आहेत. सिद्धार्थचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये तो ड्युटीवर असलेल्या पोलिसांबरोबर सेल्फी घेताना दिसत आहे. सिद्धार्थनेही त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोलिसांबरोबरचा हा सेल्फी शेअर केला आहे. हा फोटो शेअर करत त्याने सिम्बा सिनेमातील गाण्याचं म्युझिक दिलं आहे. Mumbai police salute, on duty Simmba असे हॅशटॅग्स त्याने या फोटोला दिले आहेत. दरम्यान मराठीबरोबरच सिद्धार्थ रोहित शेट्टींच्या बॉलिवूड सिनेमामध्येही दिसला. सिम्बा, सर्कस या बॉलिवूड सिनेमांमध्ये त्याने काम केलं आहे. सिद्धार्थची नवरा माझा नवसाचा 2 सिनेमात वर्णी लागली आहे. तर मटका किंग या नागराज मंजुळेंच्या हिंदी वेबसिरीजमधून देखील तो OTT मध्ये आता पदार्पण करणार आहे. तर आज सिद्धार्थच्या एका सेल्फीमुळे सध्या तो सगळीकडे चर्चेत आला आहे. अशाच ताज्या आणि नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की फॉलो करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.